नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला सिलिंग बॅग कशी तयार करायची ती दाखवणार आहे. छोटीशी बाहेर नेण्यासाठी प्रवासात किंवा आपण एखाद्या कार्यक्रमात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर ही अशी बॅग तुम्ही प्रत्यक्ष बघा आता मी कशी तयार करणार आहे ते. तर ह्याच्यासाठी आपल्याला 50 ते 60 सेंटीमीटर कपडा पुरेसा होतो. आता हे कापड मी घेतलेलं आहे. तर ही 18 इंचाचं कापड आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघा. 18 बाय 10 इंच आपण हा तुकडा घ्यायचा आहे. हा 18 बाय 10 इंचाचा तुकडा आता आपण घेतलेला आहे. तर इथनं आता आपण 2.5 इंचाचा हा छोटासा पीस हा कट करायचा आहे. तर हा पीस मी असा हा कट केलेला आहे. तर त्याच्यानंतर अशी तयार चेन मिळते, ही आपण त्या साईजचीच कट करून घ्यायची आहे. तर ही चेन आपण अशी इथं जोडून घ्यायची आहे. जोडताना अशी विरुद्ध बाजूने अशी जोडायची आणि नंतर अशी दुमडून ह्या साईडनं आपण टीप मारायची, एकदा ह्या बाजूनं आणि एकदा ह्या बाजूनं. असं जोडून झाल्यानंतर अशी पलटी मारून टीप मारायची आणि पुन्हा आपण ही सरळ करायचे. तर आता आपण ही जोडून घ्यायचे. आता असे आपल्याला हे 3 ते 4 रनर लागतील. तर आता ही आपण चेन जोडून झाल्यानंतर ह्याच्या असं आपण मध्याची अशी इथं घडी घालायची. ही इथं घडी घातल्यानंतर इथं आपण असं खडूच्या साहाय्याने असं टिक मार्क करून घ्यायचं दोन्ही साईडला. चेन जोडून घेतलेली आहे, त्याच्यावरती हे कापड धरून इथं आपण टीप मारायचे आणि ह्याचा
त्याचा आपण मध्य काढायचा आहे आणि मध्यावरती आपण 1.5 बाय 2चा असं दोन्ही बाजूला चौकोन तयार करून घ्यायचे आहेत आणि आखून घ्यायचं आहे.
जोडायचे. आता हे आपण वरच्या बाजूला पण अशी आपण चेन जोडून घ्यायची. ही अशी आपण ही चेन जोडून घ्यायची. तर हा इथून आपण हा 15 बाय 15 बाय हे 18चा कपडा आहे आणि ही अशी आपण रुंदी ही 10 इंच घेतली आहे. प्रत्यक्ष बघा तुम्ही, 10 इंच रुंदी आहे. असे हे 3-4 रनर आपण घ्यायचे आहेत.
तर चेन कशी जोडायची ते बघा. आपण चेनवरती वरचा जो कापडाचा छोटा पीस आहे 2.5 इंचाचा, तो आपण वरती उलट बाजूने ठेवायचा आहे आणि जोडून घ्यायचा आहे आणि पुन्हा सरळ करून त्याच्यावरती आपण दाबटीप टाकायची आहे.
तर अशा पद्धतीनं आपण चेन जोडायची आहे आणि पुन्हा आपण सरळ करून वरच्या बाजूने दापटीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये 2 रनर घालायचे आहेत.
तर इथं आता आपण हा अस्तरसाठी मी आतल्या बाजूला तुकडा काढून घेतलेला आहे. हे आपण बंदासाठी हे कापड घेतलेलं आहे. तर ही डबल घडी आहे कापडाची. तर ही 17 बाय 2 इंचाची घेतलेली आहे मी. तर आपण अगोदर बंद तयार करून घ्यायचा आहे. तर बंदासाठी जास्त आपण जाड पण बंद करायचं नाही, पातळ नाजूक बंद दिसला पाहिजे. कापड जर पातळ असेल तर त्याच्यासाठी तुम्ही अस्तरला आत वेगळा कपडा वापरा. ज्यावेळी आपण अस्तर जोडतो त्यावेळी हे अस्तर आपण असं खाली धरलेलं आहे. एक बाजू अशी हे अस्तरला जोडायची आणि हे जे अस्तर आहे ते सिंगल असं हे अस्तर एका साईडला करायचं आणि दुसरी पट्टी इथून हे अशी इथून अशी जोडून घ्यायचे. हां, हे अस्तर असं हे झालं बघा, लक्षात येईल. नाहीतर तुम्ही एकत्र दोन्ही जोडलं तर ही बाजू आपली पॅक होणार. आता हा माझा कप्पा असा तयार झालेला आहे. तर ह्याच्यावरून आता आपण टीप मारून घ्यायचे. तर हा आपला बाहेरचा कप्पा तयार झालेला आहे. तर ह्याला आता आपण हे अस्तर असं हे इथून जोडून घ्यायचं आहे.
आता आपला आतील कप्पा तयार झालेला आहे. कसा जोडतो ते बघा. अशा पद्धतीनं आपण चारी बाजूला टीप मारून घ्यायची.
तर आता हा आपला इथं असा हा कप्पा असा तयार झालेला आहे. हा भाग आता इथं आपण ह्याची अशी मध्यावरती अशी घडी घालायची. मध्यावरती घडी घातल्यानंतर इथं 1.5 बाय 2चं असं हे चौकोन मी तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, तर हे चौकोन आपण आता असं कट करायचं आहे. हे दोन्ही भाग असं सेम जर आपले हलत असले तर इथं अशा पिना लावून घ्यायचे आणि हे कट करून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही साईडनं आता असं आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता इथं पहिलं आपण बंद लावून घ्यायचं आहे आणि बंद लावलेल्याच्या नंतर आपण चेन लावून घ्यायचे. हे असे मी बंद तयार करून घेतलेले आहेत. हे बंद किती इंचाचे आहेत बघा, 16 इंचाचे बंद आहेत दोन्ही पण. आता इथं आपण 3 इंचाला खून करून घ्यायचे. ह्या साईडनं पण 3 इंचाला आपण खून करून घ्यायचे.
आता 16 इंचाची बंद आपण 8-8 इंचाची 2 बंद तयार करायचे.
या बाजूला पण 3 इंचाला आपण खून करून घ्यायचे आणि इकडून पण 3 इंचाला खून करून घ्यायचे आणि हे बंद असे आपण आता
हे बंद आपले जोडून झालेले आहेत. दुसऱ्या बाजूचे बंद पण आपण ह्याच पद्धतीने जोडायचे. बरोबर सेंटरला बंद आले पाहिजेत आणि सरकला नाही पाहिजे तर ती पिशवी दिसायला व्यवस्थित दिसते. बंद जोडून तयार झाल्यानंतर आपण परत चेन लावायची आहे. इथं आता आपण रनर बसवून घ्यायचे. जर तुम्हाला 2 पाहिजे असले तर तुम्ही 2 बसवू शकता.
आता आपण पिशवी उलटी करायची आणि त्याच्यावरती दोन दोन टिपा मारून घ्यायचे आहेत.
आता हा जो भाग कट केलेला आहे हा असा आपण हा तिरका धरायचा आहे असा.
आता आपण पिशवी सरळ करून घ्यायची आणि कोपरे सगळे मार्तुलच्या साहाय्याने व्यवस्थित बाहेर काढायचे. आकार चांगला दिसतो.
तर अशा पद्धतीने ही आपली बॅग तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.